परंतु विजयाची तुतारीच वाजणार आहे. विजय मात्र बजरंग बाप्पा सोनवणे यांचा होणार आहे. pankaja munde यांना पराभव स्वीकारावा लागणार आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय युट्यूब चॅनलमध्ये. काल मतदान झालं आणि या मतदानामध्ये चुरशीची लढत पाहायला मिळाली. बऱ्याच ठिकाणी प्रचंड मोठा लढा असल्यासारखं चित्र उभं राहिलं होतं. याचे निकाल येत्या 4 तारखेला समोर येतील. काय आहे, कोण जिंकणार आहे, कोणाचं सीट लागणार आहे आणि कोण विजयी ठरणार आहे. पण हे सगळं जरी असलं तरी एक Opinion Poll आम्ही तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून दाखवत आहोत. हा Opinion Poll बऱ्याच जिल्ह्यांचा समोर आलाय. सगळ्यात पहिल्यांदा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत बीड जिल्ह्याविषयी. हा Opinion Poll जो आम्ही तुमच्या समोर मांडत आहोत हा कंडक्ट केलाय प्रशांत किशोरे यांच्या मार्फत हा तयार केलेला Opinion Poll आहे आणि हा पोल समोर असा आलाय. सगळ्यात पहिल्यांदा बीड जिल्ह्यामध्ये चुरशीची लढत होती. एक म्हणजे बजरंग बाप्पा सोनवणे आणि दुसरं म्हणजे पंकजाताई मुंडे. या दोघांमध्ये प्रचंड मोठा लढा उभा राहिल्यासारखं चित्र तयार होतं आणि तिथले जर परिस्थिती पाहिली तर ओबीसी विरुद्ध मराठा अशा पद्धतीचा परिणाम सुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाला. हे सगळं जरी असलं तरी विजयाची जी तुतारी आहे तर ती तुतारीच वाजणार असल्याचा हा Opinion Poll सांगतोय. एनसीपीचं जे सीट आहे बजरंग बाप्पा सोनवणे तर 7.1 लाख एवढं मतदान बजरंग बाप्पा घेणार असल्याचं या ओपिनियन पोलनं स्पष्ट केलंय. त्यानंतर बीजेपीच्या पंकजाताई मुंडे यांची मतं जी आहेत तर 5.4 लाखापेक्षा जास्त असू शकतात असं Opinion Poll सांगतोय. परंतु विजयाची तुतारीच वाजणार आहे. विजय मात्र बजरंग बाप्पा सोनवणे यांचा होणार आहे अशा पद्धतीचा Opinion Poll स्पष्ट करताना पाहायला मिळतोय. ही चुरशीची लढत आहे आणि पंकजाताई मुंडे यांच्या अस्तित्वाची लढाई आहे. पण हे सगळं जरी असलं तरी pankaja munde यांना पराभव स्वीकारावा लागणार आहे अशा पद्धतीचं या ओपिनियन पोलनं स्पष्ट केलं आहे. याच्यामध्ये बजरंग बाप्पा सोनवणे पहिल्यांदा बीड जिल्ह्याचे खासदार होणार आहेत आणि मताधिक्य जर सांगायचं झालं तर 7.1 लाखापेक्षाही जास्त मतदान म्हणजे 51% जवळजवळ मतदान बजरंग बाप्पांना पडणार आहे अशा पद्धतीचं ओपिनियन पोलनं स्पष्ट केलं आहे. पंकजाताईचं मतदान जे असणार आहे तर 43% एवढं मतदान म्हणजे 5.5 लाखापर्यंत किंवा त्यापेक्षा थोडंफार जास्त मतदान pankaja munde यांना पडू शकतं असं ओपिनियन पोलनं स्पष्ट केलंय. हा Opinion Poll आहे, परंतु खरं चित्र मात्र 4 तारखेला स्पष्ट होणार आहे. तुम्हाला काय वाटतं, बजरंग बाप्पा सोनवणे की पंकजाताई मुंडे? नक्की कमेंट करून आम्हाला सांगायला विसरू नका.